नमस्कार, सकाळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज ऑटिस्टिक प्राईड डे आहे आणि या दिवसानिमित्त या मुलांसाठी, ज्यांना आपण स्वमग्न मुलं म्हणतो, तर त्यांच्यासाठी एक खास स्कीम लॉन्च केलेली आहे परांजपे स्कीम्सनी. नेमकी ही स्कीम काय आहे आणि कशा पद्धतीने या मुलांना सर्वाधिक समाजामध्ये वावरण्यासाठी त्याचा कसा उपयोग होणार आहे, या सगळ्या मुद्द्यावर आपण गप्पा मारणार आहोत. अशा पद्धतीने एखादा प्रोजेक्ट करत असताना कशी दूरदृष्टी ठेवली जाते, ठेवायला हवी, या सगळ्या मुद्द्यांवरती माझ्यासोबत आज आपल्याशी गप्पा मारायला आलेले आहेत अमित परांजपे सर. अमित सर, खूप खूप स्वागत तुमचं. आणि अ, अगदी पहिला प्रश्न की स्वनिकेतन तुमच्या स्कीमचं नाव आहे, काय कशी सुचली आणि काय यामागचा उद्देश होता?
सी, परांजपे स्कीम्स हे रिअल इस्टेट डेव्हलपर म्हणजे प्रत्येक ठिकाणी काम करतं आहे. म्हणजे कुठलाही टाईपचा प्रॉडक्ट असेल की टाउनशिप्स आहेत, एस ई झेड आहेत, मॉल्स, मल्टिप्लेक्स हे करतोच आहे. पण आम्ही काही प्रॉडक्ट्स आहेत ना विथ अ सोशल टच करायचे असं ठरवलं होतं पहिल्यापासून. आणि त्यात तुम्हाला अथश्री हा सगळ्यांना लोकप्रिय ब्रँड आहेच त्याच्यातला. आस्था म्हणून आमचा असिस्टेड लिव्हिंग आहे.
हम्म.
आम्ही रिडेव्हलपमेंट परत करतोय, पण फक्त ग्रीन रिडेव्हलपमेंट, जिथे I G B C platinum rated buildings असतील या पद्धतीचं रिडेव्हलपमेंट करतोय. आणि स्वनिकेतन हा आपण म्हणू शकतो homes for people with cerebral palsy, autism and Down syndrome आणि त्यांच्या पेरेंट्ससाठी, अशा पद्धतीने हे हाऊसिंग कॉम्प्लेक्स क्रिएट केलेलं आहे. सो आयडिया अशीच होती की एक मोठा सेट ऑफ फोकस ग्रुप आपण म्हणू शकतो पेरेंट्सचा, तो आमच्याकडे आला होता आणि तो म्हणत होता की काही पद्धतीचं आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत हे ते सांगत होते आणि कशा पद्धतीचं सोल्युशन आपण हाऊसिंग थ्रू काढू शकतो हा त्यातला एम आहे. आणि म्हणून स्वनिकेतन, कारण सर्वात मोठा एक आपण म्हणू शकतो की त्यातला प्रॉब्लेम आला इंडिपेंडन्स टू the child आणि इंडिपेंडन्स टू the parents, हा एक सर्वात मोठा प्रॉब्लेम त्याच्यातला आम्हाला दिसून आला आणि त्याचा सोल्युशन हाऊसिंग थ्रू आम्ही द्यायचा प्रयत्न करतोय.
निश्चितच, म्हणजे हे जे स्वमग्न मुलं असतात किंवा स्पेशली एबल्ड चाइल्ड आपण ज्यांना म्हणतो, तर त्यांच्या अनेक अडचणी असतात आणि तुम्ही पण कदाचित आजूबाजूला बघत असाल की मग तो मुलगा ती मुलगी म्हटलं की त्यांचे सगळे पालनपोषण करण्यामध्ये पालकांचा सगळा वेळ जातो आणि सगळी मानसिक, शारीरिक, आर्थिक ही सगळी शक्ती जी आहे ती सगळी त्याच्यामागे खर्च होते. आणि अशा वेळी याच मुलांसाठी काहीतरी तयार करावं आणि विशेषतः समाजामध्ये त्यांना वेगळं वाटू नये म्हणून मग तो प्रोजेक्टची म्हणजे जागा ठरवणं असू द्या किंवा त्याचं डिझाईन करणं असू द्या, ह्या सगळ्यामागे कसा विचार केला?
ॲक्च्युली तुम्ही म्हणाल तसं पहिल्यांदी तुम्ही एक शब्द केला की स्पेशल चाइल्ड, तो स्पेशल चाइल्ड हा शब्द वापरूनच आपण एका वेगळ्या पिटी ह्या दृष्टीने लोकांकडे किंवा त्या मुलांकडे बघतो आणि खरं त्याची टेक्निकल टर्म आहे differently abled and not special child.
okay.
म्हणून how they can be Exclusive but also inclusive to the entire community. That was the idea. म्हणून आम्ही आता तो प्रोजेक्ट करतोय, पण आमच्या एका टाउनशिपमध्ये तिथे वेगवेगळे बंगले आहेत, प्रीमियम रेसिडेन्शियल आहे, आतश्री आहे. सो त्याच्यातला एक one of the project, so it they feel inclusive to the community, पण त्या कॉम्प्लेक्सच्या आतमध्ये फक्त त्यांचे पेरेंट्स आणि ते त्याच्यात राहतील या पद्धतीनं तो बनवलेला आहे.
अच्छा, आणि मग ते ते किती फ्लॅट्स असणार आहे आणि कशी रचना असणार आहे त्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
या सो हे हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये आत्ता पहिला प्रोजेक्ट आपण म्हणूया की पायलट प्रोजेक्ट, त्याच्यात two hundred and forty apartments आहेत, दोन आणि तीन बेडरूमचे अपार्टमेंट्स आहेत. आणि आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न घरासारखा त्याला द्यायचा केलेला आहे की हे घर आहे ते घर आहे, स्वतःच्या पैशातनं घेतलेलं घर आहे, पण त्याच्या कॉमन एरियाज ज्या आहेत त्या दोन पद्धतीने आम्ही स्प्लिट केल्यात. एक म्हणजे तुम्ही रेग्युलर क्लब हाऊसच्या फॅसिलिटी म्हणजे स्विमिंग पूल, जिम, त्याच्यानंतर indoor games, recreational amenities, multipurpose hall, ह्या कुठल्याही नॉर्मल हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये ज्या मिळतात त्या सगळ्या तर दिल्याच आहेत. पण सर्वात मोठं म्हणजे वोकेशनल सेंटर आणि थेरपी सेंटर हे त्या मुलांसाठी त्याच कॉम्प्लेक्समध्ये आहे.
बरं.
सो आज इश्यू काय होतोय की प्रत्येक पेरेंटला किमान तीन किंवा चार वेगवेगळ्या थेरपी सेंटर्सना मुलाला न्यावं लागतं. त्याच्यातला एक स्पाऊस आहे त्याला कम्प्लिटली करिअर हे त्यांचं गिवअप करायला लागतं to take care of the child. So ह्या कॉम्प्लेक्समध्ये मुलगा सकाळपासून घरी राहू शकतो. त्याचा स्पेक्ट्रम ऑफ ऑटिझम माइल्ड असेल तर तो रेग्युलर स्पोर्ट्स खेळू शकतो, तो वोकेशनल सेंटरला तिथेच जाऊ शकतो, थेरपी सेंटर्सना तिथे जाऊ शकतो आणि घरी परत येऊ शकतो. एकाच ठिकाणी लिफ्टचं बटन दाबलं की तो खाली जाऊ शकतो. ह्याच्याहून मोठं इंडिपेंडन्स हे मिळू शकत नाही, कारण आज आयदर तुम्ही पेरेंट्स स्वतःहून काळजी घेत आहेत किंवा डे बोर्डिंगला पाठवत आहेत मुलांना, किंवा एक फुल बोर्डिंगला राहत आहेत जिथे पेरेंट्स त्यांच्याबरोबर नाही आहेत. सो ह्या सगळा ॲस्पेक्ट जर बघितला तर staying together plus having your independence in daily life, that was the idea.
Exactly. पण मग हे सगळं करत असताना मी म्हणते असं की ही घरं तयार करत असताना तुम्ही घर शब्द वापरला तो इतका सुंदर आहे की अशा पद्धतीची घरं तयार करत असताना एकतर कोणाशी बोललात, म्हणजे अशा काही पालकांशी संवाद साधला का, अशा काही संस्थेसोबत तुम्ही बोललात का, आणि मग त्याचं डिझाईन ठरवताना काही विशेष गोष्टी तिथे वापरल्या का?
सो पहिल्यांदी कुठलाही नवीन कॉन्सेप्ट आपण आणतो, या कॉन्सेप्टमध्ये आपण रिसर्च असतो तो दोन पद्धतीने करू करतो. एक म्हणजे ज्यांना हा प्रॉब्लेम आहे त्यांच्याशी संवाद साधतो. सो आमच्याकडे फोकस ग्रुप म्हटलं तर दोनशे पेरेंट्सचा फोकस ग्रुप गेले आम्ही दोन वर्ष त्यांच्याबरोबर कंटिन्युअस इंटरॅक्शन करतोय. वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येक प्रॉब्लेमचं काही सोल्युशन नाही आहे, पण लार्जर सेट ऑफ प्रॉब्लेम्सचं काय सोल्युशन निघू शकेल ह्याच्यातनं त्याच्यावर बोलतोय. ऑटिझमचं एज्युकेशन किंवा त्याला देणारे जे टूल्स आहेत ते परदेशी पण बरेच आहेत, त्याच्यामध्ये व्हिजिट्स करून काय लागतं, ॲडव्हान्स ऑटिझम केअर काय करावी लागते, हे रेग्युलर लाईफमध्ये कसं इन्कॉर्पोरेट करता येईल याचा अभ्यास वेगळा केलेला आहे. आणि मग जगातले दोन तीन आर्किटेक्ट्स आहेत आणि आपले लोकल आर्किटेक्ट्स मिळून काय करू शकतात या डिझाईनमध्ये टू मेक शुअर की ते इंडियन एन्व्हायरमेंटला ट्यून्ड आहे. हा तिसरा भाग आम्ही आर एन डी केला आहे आणि ॲक्च्युली तो प्रोजेक्ट साकारला आहे.
आपण जगाबद्दल बोललो खरं तर, पण मग अजून असं इथे कुठे प्रोजेक्ट आहे का, म्हणजे कुठे तुम्ही बघितलात का?
अकॉर्डिंग टू अस जगामध्ये पण नाही आहे, पण माझ्याकडे काही प्रूव्ह करायला नाही, पण इंडियात डेफिनेटली म्हणू शकतो की हा फर्स्ट इन्क्लुझिव्ह हाऊसिंग आहे पेरेंट्स आणि त्यांच्या मुलांसाठी. कुठेही असा भारतात तर नक्कीच नाही आहे प्रोजेक्ट, कोणी केला नाही आहे. So we feel very proud की आम्ही हे कॉन्ट्रीब्यूट करू शकतोय सोसायटीला, एक वेगळा प्रॉडक्ट आणि त्याचा सोल्यू प्रॉब्लेमला सोल्युशन आणतो.
अ, निश्चितच. पण मगाशी आपण बोलत होतो या मुलाखतीच्या आधी आम्ही काही चर्चा करत होतो आणि त्यामध्ये मी सरांना विचारलं की समजा अ, एखादे पालक या पद्धतीचा फ्लॅट बुक करायला आले तर लगेच तो बुक होतो का? तर तसं नाही आहे. त्यासाठी सुद्धा त्यांनी एक अ, वेगळी सिस्टीम ठेवलेली आहे. सर म्हणाल स्क्रीनिंग केली जाते, तर त्याबद्दल प्लीज थोडं सांगाल.
करेक्ट. सो डेफिनेटली आयडिया अशी होती की आम्हाला डेव्हलपर म्हणून आमचा रोल हा बिल्डिंग बांधण्यात आणि त्यांना त्या फॅसिलिटीज तयार करून देणं होतं. आणि पहिल्यापासून असंच होतं की आम्ही डेव्हलपर आहोत तर आम्हाला प्रोफेशनली चालवणारी ऑपरेटर ह्याची गरज लागणार आहे तिकडे, कारण तरच ते आपण म्हणू शकतो की त्याच्या दोघांचं सिम्बायोसिस होऊ शकतं, एकत्र येऊन चांगला प्रॉडक्ट डिलिव्हर होऊ शकतो. एक प्रॉडक्ट बनवणं आणि त्याची सर्व्हिस देणं. सो आम्ही जो ऑपरेटर आहे आमच्याबरोबर तांगर तारांगण म्हणून इन्स्टिट्यूट आहे, तर त्या इन्स्टिट्यूटला आम्ही स्क्रीनिंग पार्टनर आणि ऑपरेटिव्ह पार्टनर आहे. सो पेरेंट्स जेव्हा येतील आमच्याकडे बुक करायचं असेल तर पहिल्यांदी पेरेंट्सना त्या इन्स्टिट्यूटकडे जावं लागेल आणि त्यांच्याकडनं स्पेक्ट्रम ऑफ ऑटिझम हा चेक करता येईल आणि एक जनरल अंडरस्टँडिंग की पेरेंट्सचे फायनान्सेस त्यांच्या मुलाला कसे पुरेसे पडतील थ्रू आउट their life, या दोन गोष्टी तिथे स्क्रीन होतात आणि ते स्क्रीन झाल्यावर आमच्याकडे येतं. सो एक आम्ही एक बॅरियर क्रिएट करतो की पर्सनल फायनान्सेस आणि हे आमच्याबरोबर डिस्कस होत नाही. त्यांच्याकडे एक सेफ एन्व्हायरमेंट आहे ज्याच्यात ते डिस्कस करू शकतात आणि मग त्याच्या थ्रू मग ते आमच्याकडे येतात. मग आमच्याकडे बुकिंग होतं आणि कुठल्याही रेग्युलर पद्धतीने घर आपण जसं घेतो, पेमेंट स्लॅब्स आहेत, त्याप्रमाणे ते पुढचं पेमेंट करत जातं.
अ, या मुलाखतीमध्ये सरांनी एक शब्द वापरला होता की या मुलांना पीटी नको आहे, म्हणजे यांना दया नको आहे, तर आपल्याला त्यांना आपल्या बरोबरीने वागवायचं आहे समाजामध्ये. तर अशा वेळी या मुलांना स्वयंरोजगारासाठी पण तुम्ही मदत करताय, तर ती नेमकी कॉन्सेप्ट काय आहे?
सो वोकेशनल आपण म्हणतो की हा ऑटिस्टिक किड आहे, चला त्याची दिवाळीला चार पणत्या घेऊ, हे लोकांना आवडत नाही. त्यांना they want की मी केलेला प्रोड्यूस ॲक्च्युली कोणीतरी नीट विकत घेतला पाहिजे, त्याचा अप्रिशिएट केला पाहिजे. सो या पद्धतीने जे वोकेशनल इन्स्टिट्यूट्स असतील त्याच्यामध्ये जर प्रॉडक्ट ड्रिव्हन असेल, काहीतरी बनवत असतील, तर ते जास्तीत जास्त रिटेलर्सच्या शेल्फवर कसं येऊ शकतं हा प्रयत्न असेल. आणि जर त्यांच्याकडे कुठली आयदर कला असेल किंवा त्यांना स्पेसिफिक आपण वोकेशनल वोकेशनली ट्रेन्ड असतील, म्हणजे आता इलेक्ट्रिकल वर्क असेल किंवा प्लंबिंग वर्क असेल, कन्स्ट्रक्टिव्ह कन्स्ट्रक्शन प्रॅक्टिसेस असतील, खूप बरेच वोकेशनल आज हे असतात, तर त्या ह्याच्यामध्ये त्यांना कसं जॉब पण मिळू शकेल. कारण असं काही नाही की हा स्पेक्ट्रम पूर्णपणे अशी सिच्युएशन आहे की जॉब करता येणं, असं नाही आहे. Mild spectrum to mid mild स्पेक्ट्रममध्ये हे definitely they are able to lead a definitely a good life that way आणि they can earn out of it. So
पण मग त्यांच्या वस्तू अ, ठेवण्याबद्दल पण
सो सो मी म्हटलं तसं की वस्तू हा प्रॉडक्ट ड्रिव्हन झाला, म्हणजे काही लोक जे हे वस्तू करत असतील त्यांचे ते रिटेलर्सकडे कसे पोहोचतील ते, पण काही लोक ॲक्च्युली स्किल सेट्स पण आहेत डेव्हलप करू शकतात. काय म्हणजे ही लोक कलेमध्ये एकदम तज्ज्ञ होतात कारण त्यांना ते नॅक असते, किंवा एखाद्या मॅथ्समध्ये पण ब्रिलियंट असतात. सो त्यांना त्यांचं ते ओळखून हे इन्स्टिट्यूट त्या त्या ड्राईव्ह करेल त्यांना, सो that end गोल आहे की ते इंडिपेंडेंटली जगू शकतात, हाच एंड गोल आहे.
त्या पद्धतीने ड्राईव्ह करेल.
सो इंडिपेंडन्समध्ये घर आलं आणि मीन्स ऑफ अर्निंग आलं, सो या दोन गोष्टी they will get.
अ, खरं आहे की घर आणि अ, त्यांना त्यांचं आर्थिकदृष्ट्या ते स्वतःच्या पायावर उभं राहणं. पण यासोबतच एक मुद्दा आहे की तो म्हणजे पालकांचा, की शेवटी अम, एका दोन पिढ्यांमध्ये किमान पंचवीस एक वर्षाचं अंतर असतं आणि आज ना उद्या त्या मुलांना सुद्धा की पालकांना स्वतःच्या मृत्यूची एक भीती असते की आपल्यानंतर आपल्या मुलाचं काय होणार किंवा मुलीचं काय होणार, याच्याकडे बघतील का किंवा समाज यांना स्वीकारेल का, मग तेव्हा अ, काय व्हायला हवं. तर याच्यासाठी सुद्धा तुम्ही काही विचार केलेला आहे, त्याबद्दल थोडं ऐकायला आवडेल.
So I think end of life हा नंतरचा पार्ट आहे, पण throughout the life also आज काय होतं की इवन एक डिनर करायचा असेल तेव्हा मुलाला ठेवणं पॉसिबल होत नाही.
कुठे ठेवायचं?
जर मुलगा किंवा मुलगी त्यांच्या टीन्समध्ये असेल किंवा ॲडल्टहूडला येत असतील तेव्हा फिजिकली स्ट्रॉंग होतात, सांभाळता येत नाही. Let alone कोणाच्या दुसऱ्याच्या रिलेटिव्हला बोलवून त्याला सांभाळा, एक तासभर आम्ही जाऊन येतो, हे पण डिफिकल्ट होतं. सो आम्ही केअरटेकर्स ऑफर करणार आहोत आणि केअरटेकर्स घर असं के क्रिएट केलेलं आहे की समजा टू बेडरूम आहे किंवा थ्री बेडरूम आहे, त्याची जी टू बेडरूमची दुसरी रूम आणि थ्री बेडरूमची तिसरी रूम, ह्याचा ॲक्सेस असा असेल की केअरटेकर्स त्या मुलाला घेऊन आत सोडू शकतात, त्याच्यावर बसू शकतात आणि मग परत पेरेंट्स आले की ते केअरटेकर जाऊ शकतात. आणि मेन घर आहे हे मग डिस्टर्ब होत नाही, पेरेंट्सना ते लॉक करून ते जाऊ शकतात. सो या पद्धतीने त्यांना एक सेफ्टी आहे की मी नसताना पण चाइल्ड is secure, हा एक फील आहे. आणि by product of child being secure or independent की पेरेंट्सना एक इंडिपेंडन्स किंवा फ्रीडम येते की चार गोष्टी करू शकतात, सुट्टीवर जाऊ शकतात, म्हणजे परत जॉब करू शकतात, सोर्स ऑफ इन्कम वाढू शकतो. सो अनेक त्याचे बाय प्रॉडक्ट्स आहेत मुलाला इंडिपेंडन्स मिळाला तर. सो हा during the phase of life आहे. पण what you rightly sed की सर्वात मोठा प्रश्न असा आहे की आम्ही गेल्यानंतर काय. सो याचं आम्ही शेवटी हाऊसिंग थ्रू जर ॲड्रेस करायचं म्हटलं तर पहिल्यांदा जेव्हा स्क्रीनिंग होतं, मी म्हटलं तसं की बुकिंगच्या वेळेस, तेव्हा we make sure की the parents no की विल असं बनवायचं आहे आणि तो जो फ्लॅट आहे किंवा ते जे घर आहे ते घर आयदर ते तारांगण इन्स्टिट्यूटला देऊ शकतात की त्याच्या सेल करून जे प्रोसीड्स येतील त्यांनी तो मुलगा जो आहे तो ग्रॅ हॉस्टेलमध्ये जाऊ शकतो आणि त्या प्रोसीड्सनी ते त्याचं सगळं लाईफ सांभाळू शकतात.
हं. हं. राहू.
किंवा जर मुलगा किंवा मुलगी अशा स्टेजला आहेत की त्यांना त्यांचं स्वतःचं मॅनेज करता येत आहे, थोड्या बाकी गोष्टींसाठी हेल्प लागत असेल तर ती एक रूम आहे ती ते लीज आउट करू शकतात for a needy kid who requires hostel facility.
हं.
आणि त्याच्यातला जो इन्कम जनरेट होईल तो ते त्यांच्या लाईफस्टाईल कव्हर करायला वापरू शकतात.
किती हे महत्त्वाचं आहे की ज्या ज्या पालकांना हा प्रश्न पडतो, कारण त्यावेळी मुलंसुद्धा म्हणजे तितके काय म्हणू शकतो आपण सक्षम नसतात, त्यांच्यासाठी हा खरं तर खूप चांगला पर्याय आहे. पण याच पद्धतीने सरांनी जसं सुरुवातीला सांगितलं तसं ज्येष्ठ नागरिकांसाठी अथश्रीसारखा प्रोजेक्ट आहे किंवा ज्यांना मदतीची गरज आहे आणि अतिज्येष्ठ आपण असं म्हणू शकतो की त्यांच्यासाठी आपण आस्थासारखा प्रोजेक्ट, हे जे सगळं सामाजिक उत्तरदायित्व आहे हे कुठल्या विचारांनी आलं, म्हणजे काय यामागचा सगळ्याचा विचार आहे? कारण घरं तयार करणं, बिल्डिंग्स करणं हे शहरामध्ये प्रत्येक शहरात खूप मोठ्या प्रमाणावर होतं, पण त्याच्यासोबतच आपण समाजासाठी अशा पद्धतीने काहीतरी करायला हवं. हे कुठनं येतं सगळं?
So I think me fourth generation आहे. या कॉन्सेप्टचं पूर्ण क्रेडिट आहे माझ्या काकांना आणि माझ्या वडिलांना, कारण त्यांनी ॲक्च्युली व्हिज्युअलाइज केलेलं आहे. आम्ही म्हणू शकतो की आम्ही एक्झिक्यूट करतो आहे, पण आमची फर्स्ट जनरेशन आहे जी इव्हेंच्युअली विलेपार्ल्यातनं आली, त्यांनी पण पहिल्यांदी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज केल्या. म्हणजे ज्या नाईन्टीन ट्वेंटीजमध्ये थर्टीजमध्ये एक वीस पंचवीस हजार घरं बांधली आणि कोऑपरेटिव्ह हाऊसिंग कशी करायची केली. सो ऑलवेज एक थॉट अहेड ऑफ टाईम आहे आणि तो का आहे, कारण अगेन रक्तामध्ये आहे की it should be a business with a social touch. It should be a business, कारण बिझनेस केला तरच तो प्रॉडक्ट चांगला होऊ शकतो. चॅरिटी मध्ये प्रॉडक्टची गॅरंटी देता येत नाही, पण त्याला एक काहीतरी पर्पज असावा आणि हे ॲस्पेक्ट्स आहेत ते आम्ही जर आम्ही हाऊसिंग करतो तर तो पर्पज आम्ही हाऊसिंग थ्रू सॉल्व्ह करू शकतो का, हा आमचा प्रयत्न आहे.
प्रत्येकाने काम काम तुम्हाला करायचंच आहे, काम करायचंच आहे, सर म्हणताय तसं अर्थार्जन करायचंच आहे, पण ते करत असताना सामाजिक त्याला एक जोड देणं हे फार खरं तर महत्त्वाचं आहे आणि आपल्यापैकी प्रत्येकच जण आपापल्या कामामध्ये हे करू शकतो. अगदी सर शेवटच्या प्रश्नाकडे येते की आता या प्रोजेक्टला स्वनिकेतनला कसा रिस्पॉन्स मिळतोय आणि जर ते घ्यायचं असेल तर तुमच्यापर्यंत कसं पोचायचं?
सो रिस्पॉन्स फॅन्टॅस्टिक आहे. आमची phase one already sold out आहे आणि फेज टू जी आहे ती आम्ही दिवाळीमध्ये लॉन्च करणार आहे. त्याचे बुकिंग्स आम्ही ऑलरेडी वेटलिस्ट चालू केलेली आहे आणि आमच्या प्रभात रोडच्या ऑफिसला किंवा आमच्या फॉरेस्ट हिल्स टाउनशिपमधल्या ऑफिसला तुम्ही कुठल्याही सेल्स एक्झिक्युटिव्हशी संपर्क करू शकता आणि त्यात पुरेपूर त्याची माहिती मिळेल.